ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
धक्कातंत्र, इशारा, प्रतिमा आणि संदेश. राज फडणवीसांच्या भेटीचा अर्थ नेमका काय? दहा मुद्द्यांमधून आपण समजून घेऊयात. ठाकरे बंधूंच्या युतीचे प्रस्ताव टाळ्या हाळ्या एकीकडे सुरू असतानाच दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अचानक मनसे प्रमुख यांची भेट घेतली. मुंबईच्या ताज लँड्स एंड हॉटेलात राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची अचानक एक तासभर बैठक झाली. आगामी महानगरपालिका निवडणुकांसाठी ठाकरे बंधूंच्या राजकीय मनोमिलनाची चर्चा रंगत आली होती. मात्र युतीचा प्रस्ताव पहिलं कोण पाठवणार यावरही एकीकडे नाट्य रंगलं. मात्र त्याआधी अचानक ही गुप्त भेट या दोन नेत्यांमध्येही झाली. मुख्यमंत्री फडणवीसांनी या गुप्त भेटीद्वारे उद्धव ठाकरेंना आणखीन एक धक्का दिल्याचं मानलं जातंय. तसंच आजच्या राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसांच्या भेटीचा नेमका अर्थ काय? तर मुंबई महानगरपालिकेसाठी एक ठाकरे सोबत ठेवण्याचा प्रयत्न, राज ठाकरेंसोबत महायुतीचे दार उघडं असल्याचा संदेश, विधानसभेवेळी झालेले मतभेद दूर करण्याचा प्रयत्न आणि त्याचबरोबर ठाकरे बंधू एकत्र येणार या वावड्यांना काही काळ विराम देखील दिला. राज ठाकरेंची प्रतिमा भाजप केंद्रीकरण, त्याचबरोबर शिवसेनेला पर्याय उभा करण्याचा इशारा आणि मुंबई महानगरपालिका निवडणुकीची चर्चा ही भाजप केंद्रित ठेवण्याचा देखील प्रयत्न. हे धक्कातंत्र शिंदे आणि दादांसाठीही सूचक, राज ठाकरेंची राजकीय ताकद असल्याचं मान्य करणं आणि त्याचबरोबर उद्धव ठाकरे राज देवेंद्र भेटीचा वापर करून सहानुभूती मिळवू शकतील. आणि अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.